आपण रव्याचे गुलाबजाम तयार करूया. त्याच्यासाठी रवा, दूध, तूप, साखर, ड्रायफ्रूट्स आणि पाणी हे सगळं साहित्य लागणार आहे. आता मी एका साईडला त्याचा पाक करायला, पाक म्हणजे पक्का पाक नाही, पाक नाही करायचा, थोडंसंच करायचा. एक वाटी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी रवा घेतलेला आहे मी. त्याच्यामध्ये दोन वाट्या पाणी ओतून घेणार आहे आणि हे मी गॅसवर ठेवते. आता हा गॅसवर होईल तोपर्यंत आपण गुलाबजामची तयारी करून घेऊया. साधारण चिकट असं झालं पाहिजे, ते तार करायची नाही आहे. आता ह्याच्यावर दुसऱ्या ह्याच्यात आपण गुलाबजामचं सारण करून घेऊया, म्हणजे रव्याचं गोळा करून घेऊया तयार एखादा. आता ह्याच्यामध्ये मी हे एक चमचा तूप टाकते. याच्यामध्ये गॅस कमी करायचा बरं का, आणि दूध ओतून घेणार आहे. साधारण एक वाटी रवा घेतलाय ना तर अडीच वाटी किंवा दोन वाटी, जसा रवा फुगत असेल तसं त्यात दूध घालून घेतलेलं आहे मी हे. आता ते गरम होऊन द्यायचं जरा. आपल्या दुधाला आता इथे उकळी फुटलेली आहे. थोडंसं मंद ठेवायचा गॅस आणि हा कच्चाच रवा आहे तो त्याच्यात ओतून घ्यायचा आहे. हलवत हलवत घ्यायचा, नाहीतर मग ते गठड्या होतात त्याच्या, कच्चा राहतो मधला मधला. जरी समजा राहिलं थोडंफार, आपण एवढं सगळं करू नये तर त्या फोडता येतात बरोबर. घट्ट झालेलं आहे ते थोडंसं मी गॅस घालवून टाकणार आहे आणि मग त्याच्यावरती झाक झाकण ठेवणार आहे, वाफ येऊन द्यायची. पाक आपला साधारण चिकट केलेला आहे, त्याला तार आणायची नाही आहे, गॅस बंद केलेला आहे. आता मी हे गार कोमट झालेलं आहे, त्याचं चांगलं मळून घेतलेलं आहे हे मी. बघा चांगलं मळून झालेलं आहे मस्तपैकी. आता त्याचे हे अशा पद्धतीने हाताला तूप लावायचं आणि गोळे करून घ्यायचे. हे बघा, म्हणजे आतल्या गाठी पण सगळं तुटतात. हे अशा पद्धतीने हे तळलेले आहेत बघा सगळे गुलाबजाम, तांबूस असे छान झालेले आहेत. आणि अलगद हाताने ते चमच्याने आत फिरवायचे. आता हे झाले की दाखवते तुम्हाला पूर्ण झालेले गुलाबजाम रव्याचे तयार झालेले आहेत. हे थोडेसे चमच्याने असे भिजवल्यासारखे करायचे, नाहीतर मग ते वरती कोरडे राहतील. आता हे साधारण तीन चार तासात किंवा अर्ध्या तासात म्हटलं तरी लगेच भिजतात ते. आणि थोडे.